पंढरीचा हा सुंदर सोहळा ह्याच देही ह्याच डोळा बघायला भेटतो. आणि हे सर्व बालक मंडळी, तू चालत आलास? कोण कोण आला? जोरात जोरात. कोण कोण? तू आणि मम्मी आला. बरं. पांडुरंगाच्या भेटीची ओढ मनामध्ये निर्माण झाली आणि तू कीर्तन करतो, भजन तुला येतं, गाणं अभंग म्हणता येतं? अभंग म्हणता येतं? म्हणतोयस? अरे वा, मन मग मन बघू, उभारून मन ये. हां, मन बघू येतं मायापाशी. हां, इथे. हां, मन मन
तुझे बोली क्षमा क्षमा
हां, मन मन हां
तुझ्या आले रामा, तुझ्या आले रामा, काय भक्तीच्या त्या वाटा, काय
टाळी वाजवून, टाळी वाजवून, टाळी वाजव, टाळी वाजव.
काय टाकावे,
हां हां मन मन मन.
वीर आणि शूर.
काय भक्तीच्या त्या वाटा, काय टाकावे तुझं, काय टाकावे तुझा.
बघा, सुंदर अशा पद्धतीनं शरण शरण हनुमंता तुम्हाला रामदूता काय भक्तीच्या त्या वाटा, अशा पद्धती सुंदर गीत ह्या मुलाने म्हणले. खरोखरच येणाऱ्या काळामध्ये भक्तिमय वातावरणासाठी आध्यात्मिक ज्ञानाची गरज असल्याचं पुन्हा एकदा दिसून येतं. धन्यवाद.